सप्तशृंगगड घाट रस्ता वाहतूक सकाळी 6 ते 11:30 या वेळेत बंद राहणार. श्री क्षेत्र सप्तशृंगी गडाच्या घाट रस्त्यावरील वाहतूक सुरू असलेल्या ठिकाणी दरड प्रतिबंधक उपाययोजनेच्या कामासाठी 25 नोव्हेंबर ते दिनांक 9 जानेवारी 2025 या कालावधीत सकाळी 6 ते दुपारी 11:30 या वेळेत बंद करण्यात येणार असल्याचा आदेश सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी अकुनुरी नरेश यांनी निर्गमित केला आहे. सप्तशृंगी गड ते नांदुरी या रस्त्यावर दरड प्रतिबंधक उपाययोजना जाळी बसविणे व बॅरियर बसविणे हे काम प्रगतीपथावर आहे. या रस्त्यावर सैल खडक दरड काढण्याचे काम सुरू असल्यामुळे रस्त्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने व नागरिकांच्या व प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी दिनांक 25/11/2024 ते 9/1/2025 या कालावधीत सकाळी 6 ते दुपारी 11:30 या वेळेत वाहतूक बंद करणे आवश्यक आहे. सदर रस्त्यावर पर्यायी रस्ता उपलब्ध नसल्यामुळे सार्वजनिक सुरक्षेच्या दृष्टीने ही कामे या दिवशी गडावरील वाहतूक बंद राहणार आहे. गडावर भाविकांच्या गर्दीचे असणारे दिवस अर्थात मंगळवार, शुक्रवार, शनिवार व रविवार या दिवशी पूर्ण दिवस रस्ता खुला ठेवण्यात येणार आहे. नाताळाची सुट्टी व नववर्षाच्या स्वागतासाठी सप्तशृंगी गडावर संभाव्य होणारी गर्दी लक्षात घेता प्रशासनाने 24 डिसेंबर ते 5 जानेवारी असे सलग 12 दिवस रस्ता सुरळीत चालू ठेवण्याचा निर्णय घेतल्याने भाविकांसह गडावरील व्यापारी, ग्रामस्थ यांनी समाधान व्यक्त केले. आपत्ती व्यवस्थापनानुसार व सहाय्यक जिल्हाधिकारी यांनी सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक 4 कळवण यांच्याकडील दिनांक 18/11/2024 पत्रान्वये सप्तशृंगी गड ते नांदुरी रस्त्यावर दरड प्रतिबंधक उपाययोजना अंतर्गत कामाकरिता नांदुरी ते सप्तशृंगी गड हा रस्ता दिलेल्या तारखांना सकाळी 6 ते दुपारी 11:30 या वेळेत घाटमार्गातील रस्त्यावर सैल खडक व दरड काढण्यासाठी बंद करण्यात येणार आहे. उलगुलान news today bureau, Saptashrungigad, Wani.